ठाणे महापालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी 2700 कोटी रुपयांचे 10 वर्षाचे टेंडर काढले आहे. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत टेंडरच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी सांगितले की घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी तंत्रज्ञानाचा ज्ञान असलेले अधिकारी नियुक्त करावेत. तसेच टेंडरवरील सल्लागार कंपन्यांशी आर्थिक हितसंबंध आहेत. ठाणे क्लीन एन्व्हायरमेंट प्रायव्हेट लिमिटेडला 25 कोटी रुपयांची थकबाकी आहे, तरीही महापालिका अद्याप देणी देऊ शकली नाही. राहुल पिंगळे यांनी सांगितले की निविदा रद्द करून वार्षिक तत्वावर नव्याने निविदा काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ठाणे महानगरपालिकेने घनकचऱ्याची 2700 कोटी रुपयाची निविदा 10 वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना ह्याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. MMC act आहे, त्या MMC ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे 25 कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाही आहे. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतुदी या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या MMC ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी 10 वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्माननीय अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत, कारण अद्यापपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेने 5 वर्ष 10 वर्ष अशा दराच्या किंवा अशा मोठ्या कालावधीच्या निविदा काढलेल्या नाही आहेत.
नेमका विरोध काय आहे आपला, कशाबद्दल आहे, निविदावरती आहे की निविदा काढण्याच्या प्रक्रियेवरती?
चुकीची जी निविदा प्रक्रिया तिथे त्या ठिकाणी राबवली जाते, त्या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे. जी सल्लागार कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे, त्या सल्लागार कंपनीचे ज्या 2 कंपन्या या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत आणि जशा प्रकारे या सल्लागार कंपनीने त्यांच्या अटी शर्ती बनवलेल्या आहेत की दुसरी कुठली कंपनी त्याच्यामध्ये ती इलिजिबल नाही राहिली पाहिजे, या ज्या बनवलेल्या अटी शर्ती असतील बाकीच्या कंपन्यांना त्या ठिकाणी बाजूला ठेवणं आणि एवढ्या मोठ्या रकमेची त्या ठिकाणी 2700 कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करणं, जी पारदर्शक निविदा प्रक्रिया नसल्यामुळे या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे आणि वार्षिक निविदा या त्या ठिकाणी ती काढली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे 2700 कोटी रुपयाची तरतूद नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही कुठल्या जीवावरती तुम्ही एवढी मोठी निविदा त्या ठिकाणी 10 वर्षासाठी काढताय?
ही संपूर्ण प्रक्रिया जर रद्द नाही झाली तर काँग्रेस काय भूमिका?
हे बघा, नागरी हितासाठी वेळोवेळी काँग्रेस पक्षाने आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही मागच्या काळामध्ये बघितलं असेल की जी याच्यावरती लावलेली फुलपाखरं असतील किंवा या तुमच्या ब्रिजेसवर पडलेले खड्डे असतील किंवा उद्यानं असतील किंवा भंगार कचरा गाड्या असतील, या काँग्रेसने उचललेल्या आवाजामुळेच त्या ठिकाणी त्या बदल प्रत्येक वेळी झालेला आहे. आणि आज जनतेचा तुमचा आमचा पैसा 2700 कोटी त्याच्यामध्ये जाणार आहेत. त्यामुळे आमचं इतकंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे वर्षाला एखाद्या ते मेट्रिक टन कचऱ्याचं वाढेल आणि कचरा उचलण्याच्या पद्धती, विल्हेवाट लावण्याच्या पद्धती याच्यामध्ये सुद्धा संशोधन होतंय, नवीन नवीन त्याच्यामध्ये त्याच्या प्रक्रिया त्याच्यामध्ये येत आहेत, तर तुम्ही वार्षिक घ्या ना. आणि ज्याप्रमाणे जसं लोकसंख्या वाढेल, नवीन UDCPR आलेला आहे, 3चा FSI त्या ठिकाणी सँक्शन झालेला आहे, ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे, एक्सटेंडेड ठाणे स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, ठाण्यामध्ये मेट्रो धावणार आहेत, गगनचुंबी इमारती उभ्या राहणार आहेत, की घोडबंदरला ठाणं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे. ते जसं ठाणे ज्या पद्धतीने वाढेल <clears throat> मग तुम्ही याला काय करणार की वाढीवाची जोड देणार, तुम्ही 2700 कोटीची तुम्ही 6000 कोटी करणार, 7000 कोटी करणार. म्हणून आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही वार्षिक तरतुदी त्या ठिकाणी त्या केल्या पाहिजेत.